नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये, व्लॉगमध्ये. तर मी आहे नीलम आणि तुम्ही बघत आहात Nilam art and vlog. आजचा व्लॉग थोडासा वेगळा आहे. टायटलवरून तुम्हाला कळलं असेल की आजचा व्लॉग कशा संदर्भात आहे. हो, पण म्हटलं चला आता आपण सुरुवात करूया आणि सांगूया, तुमच्याशी शेअर करूया. तर माझी बहीण माझ्यापेक्षा मोठी आहे, जी 10 वर्षांनी मोठी आहे. तर तिला ती ज्या क्षेत्रात आहे त्या क्षेत्रातील आदर्श अंगणवाडी पुरस्कार तिच्या शाळेला मिळालेला आहे. आणि म्हटलं चला आजचा व्लॉग स्टार्ट करूया. आणि त्यांच्या ज्या आम्ही छोटंखानी एक सेलिब्रेशन केलं होतं, जे लास्ट एक दोन ब्लॉगच्या मागे तुम्ही बघितलं असेल, पण आज तिचं जे सेलिब्रेशन आहे ते तिच्या अंगणवाडीचा जो त्यांचा ग्रुप आहे, त्यांचा बीट आहे, त्यांच्या ज्या मॅडम आहेत त्यांच्या थ्रू त्याचा शाळेमध्ये एक छोट्याखानी कार्यक्रम आयोजित केला आहे. तर म्हटलं मी इथे आहे तर तो तुमच्याशी शेअर करावा म्हणून मी आजचा हा कार्यक्रम रेकॉर्ड केलेला आहे. मला जायचं आहे शाळेत, पण आमच्याकडे एवढा तुफान पाऊस पडायला लागला आहे की आता शाळेत कसं जायचं ते समजत नाही आहे. तयाऱ्या करून पोरी आपल्या तयार होऊन बसले तिकडे. अरे पण आम्हाला आता शाळेत जायचं कसं तेच समजत नाही आहे. हाय पाऊस, केवढा पाऊस आलाय एक. थोडासा पाऊस थांबल्यानंतर आम्ही गेलो शाळेत. तर इकडे ताईसाहेबांना आमच्या फेटा नेसवायची तयारी चालू होती आणि माझे पप्पाच फेटा नेसवत होते. अंजना मॅडम आणि ताई या दोघींच्यासाठी हा पुरस्कार होता, म्हणजे सेविका आणि मदतनीस असा हा पुरस्कार होता. आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या बाया ह्या अंगणवाडीच्या त्यांच्या बीडच्या लेडीज आहेत, सगळ्या अंगणवाडीच्या मदतनीस आणि सेविका असा यांचा हा ग्रुप आहे.
सेविका व मदतनीस पुरस्कार चालू वर्षी 23-24 या सालासाठी आजरा तालुक्यातून कोल्हापूर येथे जवळजवळ 7 ते 8 अंगणवाडी सेविका मदतीचा प्रस्ताव सादर केला होता. त्यामध्ये आपल्या बीट भादवण बीट 1ची अंगणवाडी सेविका विद्या नितीन नरके मुंगूसवाडी आणि त्यांची मदतनीस अंजना नरके यांचा या 7 ते 8 अंगणवाडी सेविका मदतनीसमधून प्रथम क्रमांक आलेला आहे. त्यामुळे त्यांना हा आणि दरवर्षी कोल्हापूरमध्ये हा सत्कार सोहळा केला जातो, पण ह्या वर्षी काय झालं, इलेक्शन असल्यामुळे इथं इचलकरंजी इथं कोरोची इथं हा मोठा कार्यक्रम मंत्री आल्यामुळे हा कार्यक्रम शासनानं रद्द केला कोल्हापूर जिल्ह्यामध्ये. त्यामुळे हा सोहळा तसाच राहून गेला होता. म्हणून आम्ही ठरवलं की आपल्या बीटमध्ये एक मीटिंग घ्यायची आणि हा छोटासा कार्यक्रम आपण इथं उरकून घ्यायचा.
बोल. हां, मी शाळेत आहे जरा.
तर असा ह्या ताराराणी पुरस्कार मिळालेला आहे.
पाऊस येऊन गेला. वरतीच आहे.
तर त्यांचं भादवण बीट मधून सर्व सेविकेच्या वतीनं त्यांचं स्वागत करते.
मग डबल करायचं आहे मग. मी आता जाणार आहे परत. घरी आलो मी.
जोरदार टाळ्याने त्यांचं स्वागत करावं असं मी सगळ्यांना सांगते. त्याचबरोबर शिल्ड, हा, त्यानंतर ही ट्रॉफी त्यांच्या ट्रॉफी घेऊन किती.
ट्रॉफी आणि प्रमाणपत्र ग्रामपंचायतचे सदस्य विकास जाधव यांच्या हस्ते त्यांना द्यावं अशी मी विनंती करते. ये इकडे.
तुम्ही.
त्यांना असं काय मनोगत व्यक्त करा की त्यांना पुरस्कार मिळाला, त्यांनी थोडंसं मनोगत व्यक्त करा की काय काय त्यासाठी केलंय, काय काय केलं त्यासाठी, प्रथम क्रमांक यासाठी आपण कुठले रेकॉर्ड केलं, कसं काम केलं, कसं पुढे दिलं काम आणि त्याचं यश कसं मिळालं, एवढं चार शब्द सांगा.
काय कष्ट केलं म्हणून मग मी
काय काय प्रयत्न केले त्यासाठी. एवढं सांगा, मनोगत व्यक्त करायचं.
नमस्कार. 2023-24चा जो पुरस्कार मिळाला तो खरं तर मला मॅडमच्यामुळं मिळाला. जे मॅडमनी मला सांगितलं जे रेकॉर्ड तयार करायचं ते मी पूर्ण त्यांना करून दिलं आणि ते प्रस्ताव त्यांनी कोल्हापूरपर्यंत पोहोचवण्याचं काम त्यांनी केलं. आणि खरंच हा पुरस्कार घेतल्यामुळे मला खूप छान वाटतंय. आणि खरंच अंगणवाडीमध्ये सगळं दुःख विसरून त्या अंगणवाडीत मस्त मन रमतं आणि सगळ्यांनी खरंच आपलं मन पूर्णपणे इथं रमवावं. आणि ही अंगणवाडी मला मिळाली ही माझ्या आईबाबामुळे मिळाली. आणि इथून पुढं तुम्ही पण मॅडमने जर सांगतील मॅडम की आपल्या आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्कार मिळण्यासाठी प्रयत्न करा, तुम्ही पण त्यांना आपल्या अंगणवाडी चांगली सुदृढ करून जी कामं त्यांनी जी फायली तयार करायला सांगतील त्या फायली तयार करून मॅडम आमच्यापर्यंत पोहोचवा आणि तुम्हाला पण आदर्श अंगणवाडी सेविका सगळ्यांना मिळावा अशी इच्छा माझी पण आहे.
पुरस्कार
बस.
फोटो काढ की एक, आई आणि पप्पाच्या हस्ते देताना एक फोटो काढ की.
500 रुपये पगार होता त्यावेळी.
होय होय, ते आणि हो, 500 रुपये पगार होता. आम्हाला नको सासरच्या घरचे मिळते आणि आमच्यात लय आहे. तर फक्त मी ह्या खुर्चीची अधिकारी कमवायसाठी तिला शाळेत घातली. फक्त ह्या खुर्चीची पगार पैसा बघायला.
तर मंडळी, ही होती माझी बहीण, लाडकी बहीण, म्हणजे माझ्यापेक्षा 10 वर्षांनी मोठी आहे आणि तिला आज हा तिच्या शाळेतील आदर्श अंगणवाडी सेविका पुरस्कार मिळाला, त्यासाठी मला खूप आनंद वाटत होता. आणि ह्या तिच्या ज्या मैत्रिणी आहेत ह्या आपल्या आजरा तालुक्यातील भादवण बीट आहे, त्या भादवण बीटमधल्या प्रत्येक गावच्या सेविका आणि मदतनीस अशा सगळ्या मिळून तिचा सत्कार समारंभ करण्यासाठी इथे आल्या होत्या. या सगळ्यांना घेऊन मी छोटेखानी एक रील बनवलेला आहे, जे माझ्या Instagram अकाउंटवरती नक्की आहे आणि माझ्या फेसबुकवरती पण आहे. पण हां, मी या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये पण हे रील टाकेन. खूप सुंदर रील तयार झालं आहे आणि सगळ्याजणी त्यांचं सगळं काही असेल, प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काहीतरी दुःख असतंच असतं आणि ते सगळं दुःख बाजूला सारून मस्त मोकळेपणाने त्या एन्जॉय करत होत्या आणि ते बघून मलाही जास्त हुरूप होत होता त्यांच्याबरोबर काम करताना किंवा त्यांच्यासोबत रील बनवताना. कारण मी माझं हे कामच समजते, व्हिडिओ बनवणे, रील बनवणे, शूट करणे हे सगळं माझं काम आहे आणि त्यांच्यासोबत ते मी काम करताना मला खूप छान वाटत होतं. खूप वेळा मी रिटेक पण घेतले हा व्हिडिओ शूट करत असताना किंवा हे रील शूट करत असताना, पण खूप सुंदर छान असं ते रील बनवलं. प्रत्येक जवळजवळ 20-22 जणी एकत्र असणं, 22 का 25-30 जणी एकत्र असणं आणि त्या प्रत्येकीला समजावून सांगणं की असं नाही असं करायचं आहे, कुठेतरी मिसमॅच होत होतं, तर ते तुम्ही समजून घ्या. आणि ते रील मी ह्या आपल्या चॅनलवरती शॉर्ट व्हिडिओमध्ये नक्की टाकेन, तेही बघायला विसरू नका. आणि खूप सुंदर आम्ही मस्त हा कार्यक्रम एन्जॉय केला आणि ह्या सगळ्यांनी हा कार्यक्रम खूप एन्जॉय केला. हे लवकर हसा. <laughs>
योगात की करायचं आहे? हा, 3 वेळा फक्त काय करायचं आहे, तुम्ही हसायचं आहे. 3 वेळा फक्त हा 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 असं करायचं आहे.
ओके.
1 2 3 स्टार्ट. फक्त 3 वेळा हसायचं, हा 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 असं फक्त हसायचं तुम्ही. 1 2 3 स्टार्ट.
मला येतंय.
झिंगाट. संगीता इकडे बघून कसं. हा चाल, याला गाणं तेच लावायचं रीलला. बाय पण भारी द्यायचं. चालतं त्याच्यात आहे. नाही, नाचगो घुमा नंतर आलाय, आत्ताचा विचार आहे.
तर मंडळी, ह्या बायका एवढ्या मस्त एन्जॉय करत होत्या ना, ते बघून मलाही खूप वाटलं. आणि रील बनवण्यासाठी त्यांच्या ज्या मॅडम आहेत, ह्या बीडच्या ज्या मॅडम आहेत, केसरकर मॅडम, त्याही खूप हौशी आहेत ह्या सगळ्या गोष्टी करायला. त्यामुळे ह्या बायकांनाही खूप छान फ्रीडम मिळतो की या सगळ्या त्या फ्रीडमनी त्या प्रत्येक गोष्टीला रिस्पॉन्स करतात आणि खूप जास्त आणि एन्जॉयमेंट करतात. आणि ह्या मॅडम आहेत ज्या त्यांनी स्वतःचं खूप सुंदर असा डान्स केला होता.
हा मॅडम या डान्स केला.
हा हे करा, हे लास्ट, हे फक्त लास्ट एक देवा बाय पण एक टेक मध्ये सगळ्या आल्या पाहिजेत. हा स्टेप करा, शिका आधी.
ओवी इकडे बाई शिंगारतील.
1 2 3 start. 1 2 3 start, start 1 एकत्र आलं पाहिजे. बंद केले.
ह्या सर्व बायका मनसोक्तपणे डान्स करत होत्या. त्यावेळेला मला तरी असं भारी वाटत होतं म्हणून सांगू, कारण प्रत्येक क्षेत्रात महिला आहे असते त्यावेळेलाही तर मला तर अभिमान वाटतो स्वतःचा की मी महिला आहे त्याचा. आणि त्याचबरोबर ह्या अंगणवाडीच्या मॅडम ज्या सगळ्या आहेत, सेविका, मदतनीस, ह्या सगळ्या एवढ्या भरभरून मनसोक्तपणे डान्स करत होत्या की भरभरून नाचत होत्या. प्रत्येकीच्या आयुष्यात काहीतरी प्रॉब्लेम चालू आहेतच, पण ते सगळे विसरून आपण थोडाफार प्रमाणात का होईना स्वतःसाठी वेळ दिला पाहिजे. थोडाफार का होईना आपण थोडाफार सगळं विसरून मनसोक्त मनमुराद राहिलं पाहिजेत आणि एन्जॉय केलं पाहिजे. तर मंडळी, सगळ्यांच्यासाठी जेवणाचं नियोजन केलं होतं, म्हणजे जेवण व्हेजिटेरियन जेवण होतं सगळ्यांच्यासाठी, त्यामुळे सगळ्यांची अंगत पंगत बसली होती, सगळ्या एकत्रच जेवायला बसल्या होत्या आणि आम्ही थोड्याफार प्रमाणात मदत करायला होतो. उज्ज्वला होती, निशा होती, श्रेया होती, मनीषाताई होती, घरचेच एक 4-5 जणं होतो आम्ही. आणि मग ह्या सगळ्या बायका जेवायला मस्त वगैरे बसल्या आणि नंतर मग त्यांनी एक वदनी कवळ म्हटला जो मी रेकॉर्ड केला. 2 3 स्टार्ट. जय. मस्त.
अंजना मॅडम साडी बदलून आल्या ना.
नुकताच पाऊस पडून गेला होता, त्यामुळे पाणी वगैरे साचले होतं शाळेच्या वरांड्यामध्ये. आणि हा माझा पोरगा पाण्यामध्ये मस्ती करणार नाही त्याचं कसं होईल, आणि मस्त अशी मस्ती करत होता, पाण्यातून धावत होता, इकडे तिकडे पळत होता. पण हा माझा निशांक ज्या वेळेला असं धावतो पळतो त्यावेळेला मला खरंच खूप खूप भारी वाटतं, कारण माझं बाळ स्वतःच्या पायावर धावतं हे बघताना जो आनंद आहे तो अजून कशातच नाही आहे. तर मंडळी, हा होता माझ्या बहिणीच्या आयुष्यातील आनंदाचा क्षण आणि आमच्याही आयुष्यातील तिला बघतानाचा असताना आनंदाचा क्षण, कारण तिच्या आयुष्यात खूप अशा गोष्टी घडून गेलेल्या आहेत ज्या
खरंच कोणाच्याही आयुष्यात घडू नयेत असं मला तरी वाटतं, पण तरीही त्या सगळ्या बाजूला ठेवून एक आदर्श व्यक्ती कसं व्हावं हे तिच्याकडे बघून शिकायला मिळतं. आणि आयुष्यात कितीही प्रॉब्लेम्स असले तर त्या प्रॉब्लेम्सला घेऊन रडत बसणं हे कधीच त्याच्यावरती सोल्युशन असू शकत नाही. त्याच्यावरती मात करून आपलं आयुष्य एकदाच मिळतं, जे आहे ते एन्जॉय करण्यात वेळ घालवावा. कारण रडत बसणं, कुडत बसणं किंवा झालेले प्रॉब्लेम्स विचार करत राहणं यात काहीही पॉईंट नाही आहे. जे आयुष्य आहे थोडंफार एक जितकं आपल्याला मिळालं आहे तितकं आयुष्य सुखाने, समृद्ध आणि आनंदी जगायचं, एवढं हे माझ्या बहिणीकडे बघून मला शिकायला मिळतं. सो आजचा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. मला तरी हा व्लॉग बघताना किंवा एडिट करताना किंवा ओव्हरऑल सगळ्या गोष्टी अनुभव करताना मला प्रचंड आनंद होत होता, कारण माझ्या बहिणीच्या आयुष्यातील हा खूप चांगला आणि आनंदाचा क्षण होता जो मी माझ्या या कॅमेरामध्ये कॅप्चर करण्याचा प्रयत्न नक्कीच केलेला आहे. सो तुम्हाला कसं वाटलं ते कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन अशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त खा आणि आनंदी राहा. Bye bye.